वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. लोकसभेच्या निवडणुका सुरू असून अखिल भारतीय धनगर समाज विकास परिषदेच्या कोर कमिटीमध्ये महायुतीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिर्डी येथे आले असता अखिल भारतीय धनगर समाज विकास परिषदेच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना पाठिंबा पत्र दिले. अखिल भारतीय धनगर समाज विकास परिषदेचे प्रदेशाध्यक्ष दत्तात्रय खेमनर यांनी हे पत्र दिले आहे. उद्धव ठाकरे यांनी परभणीमध्ये एकमेव धनगर समाजाचे उमेदवार महादेव जानकर यांचे डिपॉझिट जप्त करण्याची घोषणा केली. यावेळी महाराष्ट्रातील धनगर समाजामध्ये तीव्र नाराजी पसरली असून धनगर समाजाने महायुतीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. महाविकास आघाडीचे उमेदवारांचे डिपॉझिट जप्त करण्याची शपथ धनगर समाजाने घेतली. महायुती सरकारने अहमदनगरचे नामांतर करून अहिल्यादेवी होळकर नगर केले. सोलापूर विद्यापीठाला अहिल्यादेवी होळकरांचं नाव दिले. नाशिक येथे धनगर समाजाच्या यांच्या मुलांचे वसतिगृह बांधण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याने घरकुल योजना सुरू केली. मेंढपाळांना वन खात्यांचे चराई पासेस उपलब्ध करून दिले. धनगर समाजाच्या मुलांना इंग्लिश मीडियम शिक्षणासाठी प्रवेश उपलब्ध करून दिले. राज्यामध्ये 51 अहिल्यादेवी होळकर सभागृह बांधण्यात आले. असे विविध कामे सरकारने केल्यामुळे हा पाठिंबा महायुतीला देण्यात आला. यावेळी अखिल भारतीय धनगर समाज विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष सिद्धेश्वर बापूसाहेब शिंदे, प्रदेश अध्यक्ष दत्तात्रय खेमनर, प्राध्यापक पद्मसिंह चांडे, जालिंद्र रोडे, महेंद्र नजन आदी धनगर समाजातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Khabardar Pudhari news, Shrirampur. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी Khabardar pudhari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.